यानंतर बातमी आहे पुण्यातून. आज पुणे महापालिकेत भाजपचे मंत्री आणि आमदारांची बैठक असेल. पालिका निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपकडून आता मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. पुण्यातील प्रकल्पांची स्थिती, समस्यांचा आढावा देखील घेतला जाणार आहे. मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील हे देखील उपस्थित राहतील. या बैठकीमध्ये अनेक विविध विकास कामांवर देखील चर्चा केली जाईल. येणाऱ्या पालिका निवडणुकीच्या दृष्टीकडून आता मोर्चे बांधणीला भाजपकडून सुरुवात करण्यात आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कारण आज पुणे महापालिकेत भाजपचे मंत्री आणि आमदारांची बैठक असेल. पुण्यातील प्रकल्पांची स्थिती आणि समस्यांचा आढावा यावेळेस घेतला जाईल. मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील हे देखील या बैठकीला उपस्थित असतील. पुण्यातील जे प्रकल्प आहेत तसेच विकास कामं आहेत त्यांची सध्याची स्थिती नेमकी काय आहे, कारण निवडणुकीमुळे अनेक कामांना ब्रेक लागला होता. मात्र आता निवडणुकीनंतर येणाऱ्या पालिका निवडणुका पाहता भाजप चांगलीच ॲक्शन मोडवर आली आहे. पालिका निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपकडून मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. पुण्यात प्रकल्पांची स्थिती आणि समस्यांचा आढावा घेतला जाईल. मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील हे देखील या बैठकीला उपस्थित असतील. शिवाय पुणे महापालिकेत भाजपचे मंत्री आणि आमदारांची ही बैठक अतिशय महत्त्वाची असेल. त्यामुळे आता या बैठकीनंतर नेमकी काय, कोणती माहिती समोर येते, बैठकीत कोणत्या मुद्द्यांवर चर्चा केली जाते, या संदर्भातली अपडेट आपण पाहणारच आहोत. मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील हे देखील या बैठकीला उपस्थित असतील. शिवाय भाजपचे मंत्री आणि आमदार देखील या बैठकीच्या अनुषंगानं इथं उपस्थित असतील. येणाऱ्या पालिका निवडणुकीच्या दृष्टीनं आता भाजपकडून कुठेतरी मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. या संदर्भात रेवती हिंगवे आमच्या प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, आपल्याला ते अधिक माहिती देतील. रेवती.
नक्कीच वर्षा, आपल्याला जसं माहिती आहे की आज केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि भाजपचे जे आमदार आहेत त्यांची आज पुणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीच्या सभागृहात बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये ते पुण्यातील विविध ज्या समस्या आहेत त्याबद्दल देखील ते चर्चा करणार आहेत आणि त्याच्यावर योग्य तो तोडगा देखील ते काढणार आहेत. खरं तर ही बैठक आधी थोडे दिवस आधीच होणार होती, परंतु माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर ती रद्द करण्यात आलेली होती आणि आज जेव्हा पुण्याचे नवनियुक्त जिल्हाधिकारी डुडी यांच्याकडे सगळा कारभार सोपवल्यानंतर ही बैठक आज पुणे महानगरपालिकेमध्ये पार पडणार आहे. तिथे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या अध्यक्षतेखाली सर्व भाजपचे जे आमदार आहेत ते देखील यावेळेस उपस्थित राहणार आहेत आणि महापालिकेतले बरेचसे वरिष्ठ अधिकारी देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. वर्षा,
निश्चितच रेवती, या बैठकीत काय होतंय पाहावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.